नमस्कार, मी दृष्टिमान बांधण्यासाठी तांत्रिक हा आधार बनवला आहे. ही स्मार्ट काठी हा स्मार्ट बूट. ही स्मार्ट काठीमध्ये आम्ही दोन सेन्सर लावले आहे. Ultrasonic सेन्सर, एक खड्ड्याचा सेन्सर आहे आणि एक पुढेचा का काही अडथळा आला की तो ओळखू शकतो. हे पहा, हे पुढं काही नाही आहे आणि इथे जे पुढे आलं की तो सेन्सर आवाज करू शकतो आणि पुढे काही ख खड्डा आला की तो सेन्सर आवाज करेल. त्यानंतर आम्ही जे वयस्कर मुलं मा बा म्हणजे वयस्कर माता असतं ना, त्यांच्यासाठी आम्ही हा लाईट बसवला आहे, जेणेकरून ते अंधार जाते ना तर तो तो म्हणजे अंधार जाते ना ते, जेणेकरून त्यांना ते थोडं त्रास कमी होईल, ते स्वतः कुठे बी जाऊ शकतात हे लाईट. त्यानंतर हे जे आम्ही व्हायब्रेशन मोटर वाढली की जे जे अंध व्यक्ती असतात ना त्यांना त्यांना म्हणजे आता एखादी अंध व्यक्ती त्याला ऐकू बी नाही असेल ना, तो म्हणजे बया बी शकतो किंवा तो गरीच्या व्यक्ती गरीच्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याला ते सेन्सरचा आवाज नाही असणार, तो व्हायब्रेशनचा मोठा जो आवाज असेल ना तर तिथे जेणेकरून तो अंध व्यक्ती सावरू शकतो.
शूज होता आणि माझ्याकडे शूज होता.
त्यानंतर हा शूज. आता काय दिला कसं आपल्या हाताचा वापर करावा लागतो आणि म्हणजे आपल्या समोरचा असा राहू शकतो, पण हा खालचा तर हा बूट बुटावर आम्ही I sensor वापरले, जेणेकरून पुढे काही अडथळा आला की तो ओळखू शकतो. हा आणि आता हे मोठ्या लोकांसाठी जे अंध म्हणजे लहान मुलं असतात ना, जे लहान मुलं असतात ना त्यांना म्हणजे लहानापासून त्यांची दृष्टिकोन चांगली जाते, त्यांच्यासाठी आपण छोटे आणि सुरक्षित काठी आणि शूज बनवू शकतो.
आलो आलो.
Thank you.